कंत्राटी कर्मचाऱ्याचे कंत्राट संपल्यानंतर कामावरून काढून टाकलेल्या घाटी रुग्णालयाच्या टेक्निशियनने एक्सरे रूममध्ये अनधिकृत प्रवेश करीत तपासणीसाठी आलेल्या 26 वर्षीय तरुणीला एक्सरे करिता कपडे काढायला लावत गैरकृत्य केल्याचा संतापजनक प्रकार जिल्ह्यातील अनेक गावांची जीवनवाहिनी बनलेल्या घाटी रुग्णालयात उघडकीस आला आहे. पीडित तरुणी व त्यांच्या मातेने शिवसेना महिला आघाडीची मदत घेण्यासाठी त्यांच्याकडे धाव घेतली. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने या गैरकृत्याबाबत तातडीने कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांना देण्यात आले.
30-40 सेकंदाचे हणून द्यायचे.
काट्यावर.
नाही, नाही, माझ्याकडे आहे त्यांचं. मी आता त्यांची माहिती घेतली, परवाही बोललो होतो. नाही नाही, कोणालाही निलंबित याच्यासाठी नाही की आता हे वर्ग 3
मी तुम्ही बोलताना मी काय म्हणतो, तुमचं बोलणं होतं, आता माझं बोलणं होतं, प्लीज विनंती. माझं कर्मचाऱ्याला त्या विभाग प्रमुखावर आता 48 तासात काय कारवाई केली याची आम्हाला माहिती विचारण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो.
सांगितलं.
नाही, नाव नका सांगा मला, तुम्ही नंतर आम्हाला लेखी लागणार.
त्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी ड्युटीवर असल्याकडे कोविडमध्ये कर्मचारी काम करत होता, तर त्या कोविडच्या काळामध्ये त्याला आपण इरेग्युलरिटी म्हणतो त्यावेळेस, तर त्याला अनुभव होता म्हणून बहुतेक मला असं वाटतं कुठेतरी त्या विभाग प्रमुखाला, आणि मी त्यांची माहिती घेतली तर त्या कर्मचारी, त्यामुळं आमचा कर्मचारीसुद्धा एक वर्ग 4 कर्मचारीसुद्धा त्याच्यासोबत होता आणि त्यामुळं असं हे काही नाही की एकट्या मुलीचा केला आहे किंवा बाकीच्यांना कोणाला येऊ दिलं नाही, अशी माझी माहिती आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत मला रिपोर्ट देणार आहे आणि इमिजिएटली जसाही रिपोर्ट येईल बिलकुल त्याच्या नियमात जे आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन तुम्ही जर मला ओळखत असाल, तुम्ही जे घाटीमध्ये जे काय बघत असाल आता काय म्हणजे जे आम्ही 100% लोकांना औषधी देतो.
मध्ये महिलांवरती एवढे अत्याचार सुरू आहेत आणि सातत्याने शिवसेना त्याला न्याय मिळावा म्हणून सातत्याने काम करत आहे, आंदोलन करत आहे. आणि आता परवाच्या दिवशी घाटी प्रशासनामध्ये संभाजीनगर येथील मोठं हॉस्पिटल आहे, प्रचलित हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलमध्ये एक मनुष्य येतो जो ओळखीचा नसतो, तो करोना काळामध्ये कुठेतरी रोजंदारीवर इथे होता, तो एक्सरे विभागामध्ये घुसतो आणि एका मुलीला त्याने कपडे उतरून एक्सरे काढला. ती मुलगी अक्षरशः शर्मसार झाली आणि तिला लाज वाटली, तिच्या आईला पण लाज वाटली आणि त्यांनी महिला आघाडीजवळ धाव घेतली. महिला आघाडीला सांगितलं की आम्हाला न्याय द्या, आमच्यासोबत असं असं घटना घडलेली आहे. म्हणून आम्ही डीन साहेबांना हे जाब विचारायला आलो की प्रशासन झोपलेलं आहे का तुमचं? तुमच्या एवढ्या म्हणजे आपत्तीकालीन विभागामध्ये कोणीतरी घुसतं आणि कोणीतरी तुमचे मशीन ऑपरेट करतात, तर मग तुमचे जे प्रमुख लोक आहेत ते कुठे आहेत? आणि त्या मुलीचा आम्ही त्या मुलीला न्याय मिळावा म्हणून आज सगळ्या महिला इथे आलो आणि डीन साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
ओके, तुमचं नाव?
नलिनी महाजन, विधानसभा संघटक, शिवसेना महिला.
ओके.